नळ पाहिजे होते की एकदम घाण आणि आपल्या घरातले आपण घासू घासू केले साफ. आणि इथं आता आलेला आहो आपण या फ्लॅटमध्ये पुन्हा एकदा साफसफाई करायले. बेसिंग, नळ एवढीच बरं, संडास बाथरूम अजून आता संडास आहे. सुरतचं प्रमोशन आलेलं आहे तर लवकरात लवकर आता बघते आई आली की मग आम्ही निघणार आहो. तर चला, मला तर पुण्याला येऊन खूप छान वाटत आहे, खूप छान माझा दिवस जात आहे. आणि असं म्हणतो की एखाद्या ठिकाण आपलं सोडल्याशिवाय आपली प्रगती होत नसते, ते गोष्ट खरी आहे. की मी जसं मा आपले लोक की म्हणा किंवा मतलबी लोक सोडले, माझं गाव सोडलं, तर माझा म्हणजे माझ्या याच्या सगळ्याच याच्या चेंज झालेलं आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आपण आलेला आहो काम वाली बाई आणि त्या आज पण शॉर्टच घालून आलेली आहे, बघू शकता.
करू चालू?
आहा नाही नाही, तो नंतर घ्यायचा आहे. थांब. तर स्वागत आहे. आणि त्या दिवशी आज आज पण मी क्लिनिंगसाठी आलेली आहे, बघू शकता, शर्ट पॅन्टवरच आलेली आहे. ओके, काऊन की त्या दिवशी मला कोण म्हणे काय माहीत, तसं तर म्हणा मी कॉमेंटकडे लक्ष देत नाही. काही जण माझे आहे चाहते, ते म्हणतात ताई या लोकांकडे लक्ष देऊ नका म्हणते, जाऊ द्या तुम्ही तुमचं काम करा. मला सांगा, या घरात जर कोणी राहिले असतं तर मी अशा अवतारात आली असती का शॉर्ट बीट घालून? काही राजा हो, तुम्हाला ना असं वाटते मोहिनीला आम्ही कधी बोलतो आणि काय बोलतो. पण तुम्हाला सांगू का, ते बेशरमाचं झाड असते की ते कुठे उगवते, भीतीवर उगवते, काय म्हणतात पहाडावर उगवते, दगडावर उगय उगवते म्हणजे जन्म घेते. नाही तर तुम्हाला मी विदर्भाची भाषा समजीन नाही, कन्फ्युजन होईल म्हणून सांगतो. उगवते म्हणजे जन्म घेते, कुठं पण जन्म घेते, बेश्रम असते ते. तशी मी झालेली आहे बेश्रम. कशामुळे? तुमच्या ठोकाठाकीमुळे, तुमच्या कमेंटमुळे झालेली आहे मी आता बेश्रम. तर ह्या घरात कोणी राहायले नाही आहे आणि आम्ही हा फ्लॅट वापरतो. वापरतो म्हणजे कसा वापरतो, दोन्ही याची आम्ही रेंट वगैरे देत नाही, फक्त आमचं थोडंसं सामान इथं आहे आणि खाली पडलेलं आहे म्हणून आम्ही वापरतो. मग माझं कसं म्हणणं आहे, आपण जर हा वापरतो तर स्वच्छता ठेवायची. माझं एडिटिंगचं वगैरे काम मी इकडे येऊन करते, मुलं पण एखाद्या वेळेस इकडे खेळतात. तर मग आज ना माझं तिकडलं घर क्लीन करू करू आता माझ्या घरात काहीच खराब राहिलं नाही. मला पाहिजे होते खराब संडास बाथरूम, नळ, बेसिंग. लोकांच्या घरात तर मी जाऊ शकत नाही हो, तुमचं प्यायची घाण काय फुकटात साफ करून देऊ काय? पैसे भेटले तर वेगळी गोष्ट आहे. नाही त्या दिवशी ब्लॉग आपण पैसेच साफ केला होता, नाही तर म्हणसान त्या दिवशी फुकटात साफ केला होता काय. पण आज आपल्याला हे नळ पाहिजे होते की एकदम घाण आणि आपल्या घरातले आपण घासू घासू केले साफ. आणि इथं आता आलेला आहो आपण या फ्लॅटमध्ये पुन्हा एकदा साफसफाई करायले. बेसिंग, नळ एवढीच बरं, संडास बाथरूम अजून आता संडास सध्या साफ नाही करायला लागत, कारण की आपल्या संडास साफ करायला सांगितला नाही. ओके, ज्या दिवशी सांगते त्या दिवशी करू. रेकॉर्डिंग स्टॉप कोण झाली पाहिजे बरं. हां, तर मग चला, मग आता मी माझ्या कामाला लागतो, तुम्ही इथून पाहिजे.
म्हणजे पोरगी आहे ना, ते शूट घेऊन आली मोठा मोठ्या दुसऱ्या कॅमेऱ्यात, म्हणजे माया कॅमेऱ्यात, हा तिचा कॅमेरा आहे. ओके, आता हे तुम्हाला सर आता मला बंद करायला लागेल ना, ते दिसून जाईल तुम्हाला. Hello friends, good morning, welcome back to my channel. आणि Mohini Hajare या की Mohini duniya ते मला माहीत नाही, कारण जसा वेळ भेटतो तसं मी अपलोड करत असते. तर आता सकाळी मी फक्त दोन म्हणजे उठल्याबरोबर आधी सगळ्यात अगोदर चहा वगैरे घेतला आणि प्रमोशन व्हिडिओ शूट केले. एक स्टँड आहे चप्पलचं, त्याचा शूट केला. एक फर्निचर क्लीनर होता, त्याचा शूट केला. स्वराजला चहा बिस्किट वगैरे दिलेला आहे, तर चहा बिस्किट स्वराजला दिलेला आहे. आणि आमचे घरमालक होते आणि मी जात आहे. माझं पार्सल आलेलं आहे खाली, ते आणायला. आणि पाचव्या फ्लोअर असल्यामुळे भारी जाते, परंतु जाऊ द्या, तेवढाच आपला व्यायाम होतो. आणि मी खूप हॅपी आहे कारण स्वराजचा रिझल्ट लागला. हॅलो फ्रेंड्स, तर इथं सकाळची सुरुवात झालेली होती आणि एक दोन क्लिनिंगचे व्हिडिओ शूट करून घेतले होते, म्हणजे फर्निचरचा शूट, अजून एक व्हिडिओ होता. आणि माझं पार्सल आलेलं होतं आणि टेम्पोनी पार्सल आलेलं होतं, तर त्यांनी मला कॉल केला की तुमचं पार्सल भारी आहे आणि माझ्यासोबत टेम्पो आहे, त्याच्यामुळे तुम्ही घ्यायला या. आणि काही पार्सलवाले वरपर्यंत येतात आणि काही खालीच घेऊन चालले जातात.
पार्सल आलेले आहेत आणि खूप छान असं हे पार्सल आहे. म्हणजे हे नसते का आपलं ते कढाई कढाई वगैरे असं ते पार्सल आहे. तर चला फायनली आपण आलेलो आहोत.
तर इथं फर्निचर क्लीनरचा माझा व्हिडिओ थोडासा शूट करायचा बाकी होता, तर त्याने ना फॅनसुद्धा स्वच्छ करता येते. आणि कसं आहे, हे प्रमोशन करण्याचा एक दुसरा फायदा आहे की ब्लॉग शूट करता करता घराची स्वच्छतासुद्धा ठेवल्या जाते. आणि मला हे सांगायला खूप आनंद होणार की मी आधी घाबरत होती की पुण्याला जाऊ की नाही, जाऊ की नाही, जाऊ की नाही, असं माझा विचार मागं पुढे चालू होता. परंतु आता जी माझी प्रगती होत आहे किंवा जे माझ्यामध्ये चेंजेस झालेले आहे, म्हणजे मला भरपूर कामं मिळतात आणि मी बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. माझ्या मुलांचे व्यवस्थित झालं, स्वराजची चांगल्या शाळेत ॲडमिशन झाली, स्वराजचीसुद्धा चांगल्या शाळेत ॲडमिशन झाली.
टूटा है, इसका मैचिंग का ब्लाउज घर पे है तो पहन के दिखाते नहीं तो मैम हम आप कभी मेरी नोटिस करिएगा, मैं ऐसे फैला फैला के सब रिव्यू कर देती हूँ। रिव्यू करते हैं, हाँ हाँ हाँ। तो मोहिनी तुम भी वैसे ही करो थोड़ा।
हाँ वैसे ही करूंगी अभी. अभी तो खुशी मैडम प्रोडक्ट भी नहीं दे रही, पंद्रह दिन हो गए उनको लिंक भेजी, मैं ही बुला रही.
तो तुम तो यार मोहिनी तुम बेवकूफ हो, तुमको व्हाइट लिस्ट में अपना नंबर डालो यार।
डल डलवाए उन्होंने, मैं ही मंगवा रही हूँ पहले, नहीं तो वो कैसे वो भी भेजते थे ना, अभी भेज ही नहीं रहे वो.
तो छोड़ो ना, हम तो कहते हैं ना तुम महीने के पचास बीस तीस हजार रुपए रखो, एक बार संतोष करके अपना प्रोडक्ट मंगाओ, अपना वापस करो।
हम्म
हम लोग तो पता है हर दिन प्रोडक्ट कम से कम बीस प्रोडक्ट सेल।
हम्म हॅलो फ्रेंड्स, तर आतापर्यंत शूट आटोपला माझा, शूचा याचा त्याचा आटोपलेला आहे. <coughs> भूक <coughs> भूक लागलेली आहे आता सगळ्यात अगोदर, <coughs> सत्य गोष्ट आहे.
तर जो तुम्ही मध्यंतरी आवाज ऐकलेला आहे रेकॉर्डिंगचा, तर तो खूप अशा मोठ्या यूट्यूबरचा आहे आणि ते हिंदी क्रिएटर आहे आणि त्यांनीच मला मिशोचं काम दिलेलं आहे. तर त्या मला सांगत होत्या की आपली जास्तीत जास्त अर्निंग वाढवण्यासाठी तुम्ही मिशोचे व्हिडिओ जास्तीत जास्त टाका, कसं काम करायचं, काय करायचं, कोणते प्रोडक्ट ऑर्डर करायचे, हे सर्व मला ती माहिती सांगत होती. आणि म्हणजे यूट्यूबला त्यांचे बावीस ते तेवीस लाख सबस्क्रायबर्स आहेत आणि फेसबुकला पण भरपूर आहेत, प्लस इन्स्टाला वन मिलियनच्या वर त्यांची I D आहे आणि त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे आणि लवकरच मी त्यांनासुद्धा भेटायला जाणार आहे. तर इथं मी भरीत वगैरे केलेलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आता उद्या येणार आहे आई आणि आई येणार आहे, त्याच्यामुळे आज आईचं तिकीट केलेलं आहे बुक. मस्तपैकी उद्या सकाळी आई निघणार आहे. स्वराज जरा कमी वाचा ना, पोरगं दिव दिवसभर त्या कपाटाशी खेळत राहते. तर आता उद्या आई येणार आहे आणि दिवसभर एडिटिंग याच्यात याच्यात वेळच मिळत नाही, म्हणून आम्ही संध्याकाळचीच कामं करून ठेवत असतो. तर चला मी तुम्हाला आता आमची क्लिनिंग दाखवते. तर गॅस ओट्यापासून सुरुवात करूया. इकडली रूमही बघू शकता तुम्ही, पूर्ण आवरून ठेवलेली आहे, कारण सकाळी कसं उठायला वगैरे उशीर होतो त्याच्यामुळं. तर ही रूम आम्ही पूर्ण आवरून घेतलेली आहे. आता तुम्हाला मी किचन दाखवते. बघू शकता आमची किचन आवरून ठेवलेली आहे पूर्ण. हे लिक्विड आणलेलं आहे भांडे घासायचं, इथं ठेवते. ओके, भांडी वगैरे घासून ठेवलेली आहे. गॅस शेगडी इथं असते, सगळं आवरून ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि हा आमचा हॉल. स्वराज ये रे बाळा इकडे, सरू इकडे.
मम्मा बॉल खमन
तर आता उद्या आई येणार आहे आणि स्वराचा पण फोन आलता, स्वराला पण तिकडे करमत नाही आहे, घरी यायचं घरी यायचं करत आहे. तर आता मी जाणता जाणार आहे माझ्या मैत्रिणीकडे आई आल्यानंतर. अजून मला सुरतला पण जायचं आहे, सुरतचं प्रमोशन आलेलं आहे, तर लवकरात लवकर आता बघते आई आली की मग आम्ही निघणार आहोत. तर चला, मला तर पुण्याला येऊन खूप छान वाटत आहे, खूप छान माझा दिवस जात आहे. आणि असं म्हणतो की एखाद्या ठिकाण आपलं सोडल्याशिवाय आपली प्रगती होत नसते, ते गोष्ट खरी आहे. की मी जसं मा आपले लोक की म्हणा किंवा मतलबी लोक सोडले, माझं गाव सोडलं, तर माझा म्हणजे माझ्या याच्या सगळ्याच याच्यात चेंज झालेलं आहे आणि पॉझिटिव्हिटी जास्त आलेली आहे. तर चला, असंच ते आयुष्यात जर युटर्न घ्यायचा असेल तर नक्कीच युटर्न घ्यावा असं मला वाटते.
बे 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 क्या हुआ क्या हुआ क्या हुआ? आपके पेट में बच्चा है, आपके पेट में बच्चा नहीं गला, आपके बच्चा हुआ है।
तर आमच्या घरची पोरगी बेड टाकत आहे बाबा झोपायला, मला लय कामाची आहे.
देखो
<laughs> वा वा, मॅट झाली का मेंटल?
मैं धनी के तू मेंटल गांधी चिकन
तर यांच्या मस्त्या अशा चालूच असतात दिवसभर. ते टी शर्ट बदला लागते मॅडम, ते पाय जरा.
गणपती बाप्पा,
तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
गणपती बाप्पा कसे बोलू?